जर शिकारी बनायचं असेल तर गेंड्याची शिकार करा आणि लुटारू बनायचं असेल तर राजाचा खजिनाच लुटा आणि प्रेमिक बनायचं असेल तर मित्रांनो, गुरुवर प्रेम करा. नमस्कार पांडव सर, आज आपला विषय सलाम त्या सरांना. एक खेडेगाव आणि त्या खेडेगावामध्ये एक मुलगा गल्लीबोळातून भीक मागून आपल्या पोटाचं खळगं भरत असतो. हा मुलगा कोण आहे तर तो आहे हिटलर. आणि जगामध्ये जेवढ्या भाषा बोलल्या जातात एवढ्या भाषेमध्ये 5 लाखापेक्षा जास्त पुस्तकं ज्यांच्यावरती लिहिली गेली तो हिटलर. आणि जगामध्ये पहिल्या महायुद्धाचा भडका उडवून संपूर्ण जगामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणारा तो हिटलर. आणि ज्याच्या साम्राज्यावरती कधी सूर्य मावळतच नव्हता असा इंग्लंड देश, त्याला सुद्धा भयभीत करून सोडणारा तो हिटलर ज्यावेळेस जर्मनीचा सम्राट बनतो, जर्मनीचा शिल्पकार बनतो आणि जर्मनीचा आधारस्तंभ बनतो, त्यावेळेस विजयी राष्ट्रांच्या समोर हा जर्मनीचा हिटलर आपलं भाषण करताना आपल्या आत्मचरित्रामध्ये त्याच्यामधला एक प्रसंग तो सांगतो. माझ्या जीवनाचे खरे खरे शिल्पकार जर कोण असतील तर माझे इतिहासाचे शिक्षक लिओपोल्ड सर. ते शिक्षकच राष्ट्रप्रेमी होते, देशभक्त होते आणि त्या सरांनी मला जर्मन राष्ट्रावरती मनापासून खूप खूप प्रेम करायला शिकवलं. त्या सरांनी माझ्या भावी आयुष्याचा मार्ग कसा असेल तेही पक्क करण्याचं काम आमच्या सरांनी केलं. सरांची जी वृत्ती होती ना, ती लहरी होती, हृदय होतं ते कोमल होतं आणि सरांचं वक्तृत्व जे होतं ते मोहक होतं.
मित्रांनो, असे सर मला मिळाले हे माझं सद्भाग्य थोर आहे की हे सर ज्ञानी होते, एवढंच नाही तर सर गुणी होते की देशाविषयी ज्वलंत प्रेम कसं असावं ते निर्माण करायचं काम आमच्या इतिहासाच्या सरांनी केलं. आणि एवढंच नाही तर शिक्षणामध्ये महत्त्वाचं सूत्र कोणतं आहे हे समजून सांगण्याचं काम सरांनी केलं. एवढंच नाही तर आमच्या हृदयामध्ये बिंबवण्याचं कामसुद्धा सरांनी केलं. आणि ते सूत्र काय सांगितलं सरांनी? जे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला उपयोगी पडेल तेवढंच ज्ञान आत्मसात करा, तेवढंच ज्ञान तुम्ही ग्रहण करा, बाकीचं अनावश्यक ज्ञान जे आहे ते फेकून द्या. आणि त्याच मार्गाने आम्ही वाटचाल केली. आज ते सर त्यांच्या डोक्यावरचे केस पांढरे झालेले केस, त्या सरांची मूर्ती फक्त डोळ्यासमोर आली तरी आणि त्यांची आठवण झाली तरी डोळ्यातून अश्रू गळायला लागतात. आज त्या सरांनी आमच्यामध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम निर्माण केलं, ज्वलंत प्रेम निर्माण करायचं काम सरांनी केलं. एवढंच नाही तर जर्मनीचा सम्राट, जर्मनीचा आधारस्तंभ बनवण्यापर्यंत आमचं फाउंडेशन पक्का करण्याचं काम ज्या सरांनी केलं त्या सरांना आज मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांना मी सलाम करतो. आणि ज्यावेळेस Adolf Hitler जर्मनीचा सम्राट आपलं भाषण सांगत असताना व्हिएन्नामध्ये हे भाषण चाललेलं होतं आणि त्यावेळेस स्टेजवरच्या काही लोकांनी त्यांना आठवण करून दिली की हिटलरांना सांगितलं की ज्या सरांचं तुम्ही एवढं कौतुक करताय ते सर आपल्या नजीक जवळ असलेल्या एका खेड्यामध्ये, एका झोपडीमध्ये ते आपलं उर्वरित आयुष्य जगतायत. आणि ही बातमी सरांना किंवा अडॉल्फ हिटलरला कळल्याबरोबर त्यांनी ताबडतोब हा जो चाललेला जो आपला की सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आहे एका मिनिटामध्ये रद्द केला. आणि Adolf Hitler जो जर्मनीचा सम्राट आहे आपल्या सरांच्या शोधामध्ये त्या खेड्याकडं, त्या झोपडीकडे निघाले आणि तेही कोणालाही बरोबर न घेता निघाले.
गेले, खेड्यात गेले, तिथून त्या झोपडीपर्यंत गेले. झोपडी त्यांच्या दृष्टीला पडली आणि त्यावेळेस Adolf हिटलरची पावलं जरा जड झाली. हळूहळू हळूहळू पावलं त्या झोपडीच्या दिशेने चालायला लागली. दूर अंतराहून त्यांना झोपडी दिसली. झोपडीच्या बाहेर एक गंजलेली खुर्ची दिसली आणि त्या खुर्चीमध्ये बसलेले आपले सर दिसले. मित्रांनो, तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे की हा जर्मनीचा सम्राट आहे. त्याच्या आयुष्यामध्ये फक्त तो 3 वेळा रडलेला आहे. एक वेळेस जीवापाड ज्या देशावर प्रेम केलं तो देश ज्यावेळेस हरला त्यावेळेस हाच हिटलर ओक्साबोक्शी रडलेला आहे. आणि ज्यावेळेस जेवढं प्रेम त्यांनी मातृभूमीवर केलं तेवढंच प्रेम त्यांनी आपल्या जन्मदात्या आईवरती केलं. ती माझी आई ज्यावेळेस स्वर्गात गेली आणि ही घटना हिटलरला समजली त्यावेळेस ते तशाच अवस्थेमध्ये ओक्साबोक्शी रडले होते. आणि त्याच्यानंतर तिसरा प्रसंग, ज्यावेळेस मी माझ्या गुरूंना पाहिलं, माझ्या गुरूंना खुर्चीमध्ये बसलेलं पाहिलं, कित्येक दिवसांनी मी माझ्या गुरूंचं दर्शन आज घेण्यासाठी मला योग आलाय, त्यावेळेस त्या हिटलरच्या डोळ्यामधून अश्रू गळायला लागले. मित्रांनो, याच्यातला फरक तुम्ही नीट समजून घ्या. ज्यावेळेस जर्मन राष्ट्र हरलं, आई ज्यावेळेस स्वर्गवासी गेली, त्यावेळेस जे हिटलर रडले, त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू गळाले ते अश्रू मात्र दुःखाचे होते मित्रांनो. आणि ज्यावेळेस सरांना आज मी पाहतोय त्यावेळेस माझ्या मनाला एक प्रकारचं भरतं आलं, आनंद उचमळून आला. मी माझ्या सरांना भेटणार आहे, आज सरांचं मला दर्शन मिळणार आहे. आणि हे जे हिटलरच्या डोळ्यातून अश्रू आले, हे अश्रू मित्रांनो दुःखाचे नव्हते, हे आनंद अश्रू होते. हा हिटलर पावलं टाकत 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 आपल्या गुरूंच्या, आपल्या सरांच्या जवळ आला आणि आल्याबरोबर पूज्य भावनेने आपलं मस्तक, जे मस्तक जर्मनीचा हिटलर आहे, जर्मनीचा शिल्पकार आहे, आणि त्या हिटलरने आपलं मस्तक सरांच्या पायावरती टेकून तो नतमस्तक झाला आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर उभा राहिला, दोन्ही हात छातीवरती जोडले आणि म्हणतोय काय, सर आज जरी मी जर्मनीचा हिटलर असलो, आज मी जर्मनीचा सम्राट असलो, आज मी जर्मनीचा शिल्पकार असलो, आज मी जर्मनीचा की आधारस्तंभ असलो, तरी सर तुमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी फक्त आणि फक्त तुमचा लाडका विद्यार्थी हिटलर.
आणि सरांच्या पायाजवळ हा विद्यार्थी खाली बसला आणि अख्खा दिवस, संपूर्ण दिवस की पाठीमागच्या की रमणीय गोष्टी करण्यामध्ये त्यांनी एक दिवस आपल्या सरांच्या सानिध्यात संपूर्ण दिवस घालवला. धन्य धन्य झाले ते सर, धन्य धन्य झाले ते सर. आणि म्हणून मला मित्रांनो एक सांगायचंय की माझ्या विद्यार्थ्यांना, या तरुण पिढींना मला सांगायचंय, ज्यांनी मित्रांनो तुमच्याही आयुष्याचं शिल्प ज्यांनी घडवलेलं असेल, नका त्यांच्याकडे जाण्याची तसदी घेऊया, कारण हे मोबाईलचं युग आहे. फक्त एक करा, सरांचा मोबाईल हवा तिथून मिळवा, प्रयत्नाची शिकस्त करा, पण तो मोबाईल मिळवल्यानंतर सरांना एकच कॉल करा फक्त, आणि त्या कॉलमध्ये फक्त दोन वाक्य बोला की सर तुमची खूप आठवण आली म्हणून फोन केला. आणि दुसरं वाक्य बोला की सर तुमची तब्येत कशी आहे. फक्त एवढ्या गोष्टीची चौकशी करा. जगामध्ये सर्वात मोठी गुरुदक्षिणा मित्रांनो ही असणार आहे. आणि ही गुरुदक्षिणा ज्यावेळेस तुम्ही गुरूंना द्याल त्यावेळेस जग जिंकल्याचा आनंद तुमच्या सरांना आणि तुमच्या गुरूंना झाल्याशिवाय राहणार नाही असं मला तरी वाटतं. मित्रांनो थांबतो मी. जर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा. हां, जर आपल्या मित्र मैत्रीण आणि नातेवाईकांना जर हा व्हिडिओ पाठवला नसेल तर जरूर पाठवा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.